बहुचर्चित असलोद गावातील अनाधिकृत क्लासेसवर शिक्षण विभागामार्फत कार्यवाही होणार का?
हो, मी नुकतीच त्यांना नोटीस सुद्धा बजावलेली आहे आणि RT act 2009चा जो बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार आहे, तर या अधिनियमांतर्गत कलम 17 आणि 18 नुसार त्यांच्यावर मी नोटीस बजावलेली आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील असलोद येथे गुरुकुल शिकवणी वर्ग घेत असल्याची माहिती गट shikshan Adhikari यांना मिळाली असता पथकाद्वारे भेट दिली. शिकवणी वर्ग सकाळी 7 पासून ते सायंकाळी 6 पर्यंत, सकाळी 8 पासून ते सायंकाळी 9 वाजेपर्यंत घेण्यात येत आहेत. शाळा चालवण्यासाठीची कुठलीही मान्यता प्राप्त नसताना सर्रासपणे शाळा चालवण्यात येत आहे. तसेच निवासास राहणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित सोयी, पलंग, गादी यासारख्या सुविधा उपलब्ध नसून विद्यार्थ्यांची आरोग्यविषयक सुविधा उपलब्ध नाही. म्हणून एक प्रकारे विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळ सुरू आहे. या संबंधित क्लासेस चालवणाऱ्यांना शहादा गट shikshan Adhikari यांच्यामार्फत नोटीस दिली असता कारवाई होईल का नाही, का यावेळेसही दबाव तंत्र वापरून शासकीय यंत्रणाला थंड करण्यात येत याकडे पूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. याबद्दल गट shikshan Adhikari यांना विचारले असते त्यांनी काय सांगितले ते बघू. NDB 24 न्यूजसाठी शहादा तालुका प्रतिनिधी कैलास सोनवणे.
तिथे बहुतांश म्हणजे जवळजवळ 600च्या आसपास विद्यार्थी दिवसा तिथे शिक्षण घेत होते आणि त्या संदर्भात फक्त एक डेटा कलेक्शन आम्ही केलेलं आहे की हे विद्यार्थी कोण, कुठून, कसे, त्यांच्याकडे दाखल आहेत का, शाळा चालवण्याची परवानगी आहे का, या सगळ्या गोष्टी आम्ही पडताळल्या. पण शाळा चालवण्याच्या संबंधित त्यांच्याकडे कुठलीही परवानगी नाही आणि म्हणून आम्ही त्यांच्यावर नोटीस बजावली. आता त्यांचं म्हणणं सादर झाल्यानंतर पुढे काय ते ऍक्शन घेण्यात येईल.
आणि वसतिगृहाचे का?
हा, काही विद्यार्थी त्यांच्याकडे निवासी पण असतात. वसतिगृह चालवण्यासाठीची पण परवानगी त्यांच्याकडे नाही.
तर वसतिगृहात काय पुरेसे आहे का सोयी सुविधा?
त्यानुसार आपण भौतिक सुविधांचा भरपूर अभाव तिथे दिसून आला. तर ते संदर्भात मी पत्र दिलंय, तसं नोटीस दिले, त्यानुसार.